नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दोन किलोच्या अचूक प्रमाणात खूप पौष्टिक आणि थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा देणारे अगदी मऊसूत असे मेथीचे लाडू बनवणार आहोत, किंवा याला डिंकाचेही लाडू म्हणतात. हे लाडू थंडीच्या दिवसात जास्त बनवले जातात. आज मी तुम्हाला इथे दोन किलोच्या मेथीच्या लाडूंचं अगदी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या लाडूंचं प्रमाण कुठेही चुकणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी इथे मी तुम्हाला मेथीचं प्रमाण सांगून देते. तर मेथी इथे वजनेने म्हणाल तर शंभर ग्रॅम घेतली आहे आणि मेथी मी इथे घरचीच घेतली आहे. आता दोन मिनिटांसाठी मेथी आपल्याला इथे मंद आचेवर भाजून घ्यायची. जास्तही भाजू नका, फक्त असा हलकासा रंग येऊ द्यायचा. साधारण दीड मिनिटानंतर आपली मेथी इथे छान भाजलेली आहे. आता ही भाजलेली मेथी एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि अशी थोडीशी पसरवून द्यायची, म्हणजे मेथी थंड होईल. आता आपल्याला इथे साजूक तूप विरघळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी गॅस बंदच आहे, फक्त गरम कढईमध्ये तूप टाकतेय. फक्त आपल्याला विरघळून घ्यायचंय. तुपाचं वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम आहे. मेथी थंड झाली की एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आणि झाकण लावून याला याची बारीक पावडर करून घ्यायची. मेथीची बारीक पावडर करून घेतली. आता आपण एका भांड्यामध्ये याला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे मी मेथीची बारीक पावडर करून घेतली. आपण जे साजूक तूप विरघळून घेतलेलं होतं ना, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. सर्व साजूक तूप यामध्ये घालायचं आहे. आता हे साजूक तूप आणि मेथीची पावडर व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. मी दाखवते अशा पद्धतीने. हे बघा, असं पातळ झालेलं आहे. आता हे मेथीचं मिश्रण आपल्याला तीन दिवसासाठी असंच भिजत ठेवायचं. भिजवण्याचं मुख्य कारण म्हणजे मेथीचा कडवटपणा कमी होतो. आता इथे तीन दिवस झालेले आहेत, झाकण उघडून बघूयात. मिश्रण छान मुरलं गेलंय. तुम्ही इथे बघू शकता आपलं मिश्रण पूर्ण घट्ट झालेलं आहे. मध्ये मी एकदा दोनदा याला हलवलं पण होतं. आता याला असंच व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर मिक्स करून झालं. आता यावर झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मेथीच्या लाडूसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. तर त्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम खोबरं घेतलं, ते बारीक किसून घ्यायचं आहे. त्याचसोबत इथे सातशे ग्रॅम गूळ घेतला, तो छान बारीक सुरीने कापून घेतला. हे बघा, मी दाखवते असाच गूळ बारीक कापून घ्यायचा. नंतर एकशे पन्नास ग्रॅम बदाम घेतले, तसेच एकशे पन्नास ग्रॅम काजू घेतले, शंभर ग्रॅम डिंक घेतला, शंभर ग्रॅम खारीक पावडर घेतली, चार चमचे मगज घेतले आणि चार चमचे खसखस घेतली. आता गव्हाच्या पिठाचं प्रमाण बघून घेऊया. तर मी इथे वजनी आणि वाटीचं प्रमाण दोघीही दाखवणार आहे. तर इथे मी दोन वाट्या भरून गव्हाचं पीठ घेतलं. असं हलकसं वरतून दाबून सपाट करून घ्यायचं आणि वजनीने म्हणाल तर बरोबर इथे तीनशे ग्रॅम गव्हाचं पीठ भरलंय.
आता इथे आपल्याला साहित्य भाजून घ्यायचे, तर त्यासाठी इथे मी मध्यम आचेवर कढई गरम करून घेतली. आता गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपल्याला साधारण तीन चमचे साजूक तूप घालायचं. तूप थोडं गरम झालं की यामध्ये आपल्याला बदाम घालायचे. आता हे बदामला आपल्याला एक मिनिटभर सतत हलवत भाजून घ्यायचे आणि बदाम भाजताना आपल्याला मध्यमपेक्षा थोडासा गॅस इथे कमी करायचा. एक मिनिटभर बदाम भाजून झाल्यानंतर त्याच बदाममध्ये आपल्याला काजूही घालायचे आणि ते पण छान मस्त खरपूस होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. दोन मिनिटासाठी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत बदाम आणि काजू असेच भाजून घ्यायचे. दोन मिनिटानंतर आपले बदाम आणि काजू मस्त भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तीन चमचे साजूक तूप घालायचं. तूप छान गरम झालं की आपल्याला त्यामध्ये असा थोडा थोडा करून आपल्याला डिंक तळून घ्यायचा आणि डिंक तळताना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा. डिंक असा मधून छान तळला गेला की काढून घ्यायचा आणि असाच थोडा थोडा करून आपल्याला डिंक तळून घ्यायचा. डिंक सर्व तळून झाला की त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आणि खोबरं भाजताना लक्षात ठेवा, आपल्याला मंद आचेवरतीच खोबरं भाजून घ्यायचं. खोबऱ्याला आपल्याला जास्त भाजायचं नाही, फक्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सतत हलवत भाजून घ्यायचंय. साधारण दोन मिनिटांनंतर खोबरं इथं आपलं छान भाजलं गेलं. आता आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला खसखस आणि मगज दोन्ही सोबत भाजून घ्यायचे. आता ही खसखस आणि मगज एक मिनिटभरासाठी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे. एक मिनिटभरानंतर आपले खसखस आणि मगज छान भाजून झाले, काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठही भाजून घ्यायचं. ते आपण आता कढईमध्ये घालून घेऊया आणि गॅस इथे आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता सुरुवातीला आपल्याला गव्हाच्या पिठाला चार ते पाच मिनिटासाठी असं कोरडंच भाजून घ्यायचं, म्हणजे गव्हाचं पीठ छान खरपूस भाजलं जातं. आणि गव्हाचं पीठ भाजताना गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा. साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर आपलं गव्हाचं पीठ इथे भाजलं गेलंय, हलकासा रंग बदललेला आहे. आता इथे मी जे वाटीमध्ये साजूक तूप घेतलंय ना, ते एकूण शंभर ग्रॅम आहे. तर हे तूप थोडं थोडं करून यामध्ये घालायचंय. तर सुरुवातीला इथे मी सहा चमचे तूप घालतीये. आता गव्हाच्या पिठाला पूर्णपणे साजूक तूप लागला जाईल असं सतत हलवत आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचंय. एक ते दीड मिनिटानंतर आपल्या गव्हाच्या पिठाला छान तूप लागलं गेलं. आता उरलेलं सर्व तूप आपण यामध्ये घालून घेऊयात.
परत त्याला दोन ते तीन मिनिटांसाठी तुपामध्ये व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्ण गव्हाचं पीठ भाजण्याच्या प्रोसिजरमध्ये गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाही, कारण गॅस मोठा केल्याने काय होईल, आपलं गव्हाचं पीठ पटकन लाल होईल आणि व्यवस्थित भाजल्या जाणार नाही. तर असं होऊ नये म्हणून संपूर्ण गव्हाचं पीठ आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्हाला रंगावरून कळतच असेल का आपलं गव्हाचं पीठ छान खरपूस भाजलं गेलंय. आता लगेच आपण काढून घेऊया. असं एका मोठ्या परातीमध्ये गव्हाचं पीठ काढून घ्यायचं. यामध्ये आपल्याला भरपूर साहित्य घालायचे आहे, त्यामुळे आपल्याला मोठी परातच घ्यायची किंवा एखादं मोठं घमिलं घ्यायचं. आता लगेच आपल्याला जे भाजलेले काजू बदाम आहे ना ते मिक्सरमध्ये जाडसर काढून घ्यायचे. मी दाखवते अशा पद्धतीने चालू बंद चालू बंद करून याची जाडसर पावडर करून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता अशी जाडसर पावडर तयार झालेली आहे. आता लगेच आपण ह्या मिश्रणमध्ये घालून घ्यायची. त्याचसोबत आपल्याला इथे खारीक पावडरही घालून घ्यायची आहे. आता यामध्ये तळलेला डिंक घालून घ्यायचा. जर तुम्हाला हाताने चुरा करायचा असला तुम्ही चुरा करून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, पण मला असा जाडसरच आवडतो म्हणून मी असाच यामध्ये घातला. त्याचसोबत यामध्ये भाजलेलं खोबरं घालून घेऊयात. नंतर जे मगज आणि खसखस आपण भाजून घेतलेली होती ती पण यामध्ये घालायची. आता असा मध्ये खड्डा करायचा आणि जी तुपामध्ये आपण मेथी भिजत घातलेली होती ना ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता ह्या मेथीला सर्व मिश्रणामध्ये हाताने चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मेथी आणि मिश्रण पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे असं आपल्याला हाताने चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं एकजीव झालं पाहिजे. जो तळलेला डिंक आपण यामध्ये घातलेला आहे तो पण हाताने चांगला बारीक करून घ्यायचा. इथे मिश्रण पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रंगही बदललेला आहे. आता लगेच आपण गूळ विरघळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मंद आचेवर कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला चार चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जो आपण गूळ घेतलेला होता ना बारीक करून तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आणि याला मंद आचेवरती सतत हलवत याला विरघळून घ्यायचं. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, गुळाचा पाक अजिबात करायचा नाही, फक्त गुळाला विरघळून घ्यायचं. एक मिनिटभरातच आपला गुळ असा विरघळायला लागलेला आहे, पण अजून हा गुळ पूर्णपणे विरघळलेला नाही. अजून आपल्याला एक मिनिटभर चांगला विरघळून घ्यायचा. एक ते दीड मिनिटातच तुम्ही बघू शकता आपला गुळ पूर्णपणे विरघळलेला आहे. हे बघा असा पातळ झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा विरघळून घेतलेला गूळ आहे ना तो लाडूच्या मिश्रणमध्ये घालून घेऊया. सर्व गूळ यामध्ये घालायचा. हा विरघळलेला गूळ पटापट आपल्याला मिश्रणमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि ही प्रोसिजर खूप फास्ट करायची आहे, कारण हे मिश्रण आहे ना हे थंड नाही झालं पाहिजे.
चमच्याने चांगलं मिक्स करून झाल्यानंतर असं दोन्ही हाताच्या साहाय्याने सर्व मिश्रणाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. मी दाखवते अशा पद्धतीने. संपूर्ण मिश्रण असं एकजीव झालं पाहिजे. व्यवस्थित चोळून झाल्यानंतर लाडूच्या मिश्रणाला असं दाबून ठेवायचं, म्हणजे मिश्रण थंड होणार नाही, कारण लाडू बांधताना आपल्याला मिश्रण गरमच हवंय. आता यातलं थोडंसं मिश्रण हातावर घेऊन असं चोळून घ्यायचं आणि लाडू बांधायला सुरुवात करायची. मस्त असे गोल गरगरीत लाडू बांधायचे, मी दाखवते अशा पद्धतीने. तर इथे बघा आपला लाडू बांधून झालेला आहे. मस्त असा गोल गरगरीत लाडू बांधला गेलाय आणि लाडूचा रंग बघा काय सुंदर आलेला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे सर्व लाडू बांधून घेऊया. फक्त लाडू बांधताना इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू फटाफट बांधून घ्यायचे, कारण मिश्रण जर थंड झालं तर लाडू व्यवस्थित बांधले जात नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आपले सर्व मेथीचे लाडू बांधून तयार झाले. तर इथे माझे बरोबर दोन किलोला दोन लाडू वरती भरलेत. तर मी तुम्हाला इथे एक लाडू तोडूनही दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता आपले लाडू किती मऊसूत झालेत आणि किती सहज तुटल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने आज आपण दोन किलोच्या अचूक प्रमाणात अगदी मऊसूत मेथीचे लाडू बनवले. तुम्ही हे मेथीचे लाडू घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.